शेतामध्ये कामासाठी गेलेल्या आजीवर झाडाच्या पाठीमागे दबा धरून बसलेल्या बिबट्याने अचानक हल्ला केला आणि या हल्ल्यामध्ये आजीचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना जळगाव तालुक्यातील देवगाव शिवारामध्ये घडली. सोमवारी दिनांक चार ऑगस्ट रोजी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास बिबट्याच्या हल्ल्यात त्र्याहत्तर वर्षीय इंदुबाई वसंत पाटील यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. ते शेतात कपाशी निंदणीचं काम करत असताना दबा धरून बसलेल्या बिबट्याने अचानक हल्ला चढवला. या घटनेमुळे संपूर्ण गावामध्ये भीतीचं वातावरण पसरलं असून हळहळ व्यक्त केली जात आहे. इंदुबाई पाटील या देवगाव शिवारामध्ये गट क्रमांक पंचावन्न मधील आपल्या शेतामध्ये कपाशी निंदणीचं काम करत होत्या. यावेळी झाडाच्या आडोशामध्ये लपून बसलेल्या बिबट्याने अचानक त्यांच्यावर हल्ला केला. बिबट्याने त्यांच्या डोक्याला व चेहऱ्याला गंभीर चावे घेतल्याने त्या रक्ताच्या थारोळ्यात कोसळल्या. घटनेच्या वेळी त्यांच्या शेजारी काम करत असलेले बाळू पुना पाटील आणि रमेश पौलाद सोनवणे यांनी ही दुर्घटना पाहिली आणि त्यांनी तात्काळ पोलीस पाटील रमेश पाटील यांना याची माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच पोलीस पाटील रमेश पाटील यांनी त्यांचे चुलत भाऊ चंद्रकांत पाटील घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी तात्काळ पोलिसांना आणि वन विभागाला माहिती दिली. इंदुबाई पाटील यांना उपचारासाठी तात्काळ जवळच्या सिव्हिल रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तपासणीअंती त्यांना मृत घोषित केले. गेल्या काही दिवसांपासून देवगाव शिवारामध्ये बिबट्याचा वावर वाढल्याचं निदर्शनात आले आहे. मात्र वन विभागाचे अद्याप ठोस कारवाई न केल्यामुळे ग्रामस्थांमध्ये नाराजी व्यक्त केली जात आहे. या घटनेनंतर बिबट्याला तात्काळ बंदोबस्त करण्याची मागणी जोर धरत आहे. या प्रकरणी जळगाव तालुक्यातील पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.